हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता बरोबर दहा वाजलेत आणि मी बघ आहे घरातलं जे काम होतं ते करून घेतलं आहे आणि आता मी साफसफाई, कारण आज अमावस्या पण आहे आणि आता श्रावण पण चालू होतं आहे. तर कालच मी साफसफाई करणार होते, पण काल नॉनव्हेज वगैरे होतं त्यामुळे काल काल साफसफाई करताच आली नाही. पण आज मी सर्व पटपट असं दुपारपर्यंत सर्व आवरणार आहे. किचन, हॉल, बेडरूम हे सर्व व्यवस्थित म्हणजे एकदम डीप क्लिनिंग. काल मी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की मी कपाट वगैरे आवरलेलं, ते काही एवढं नाही. आता फक्त बेडरूम पुसून वगैरे भिंती, कारण खूप धूळ वगैरे बसलेली आहे भिंतीवरती, तर तेच मी करणार आहे. आणि अगोदर पहिल्यांदा बेडरूम करणार, नंतर हॉल आणि शेवटी किचन. तर आता नाही म्हटलं तर दहा वाजलेत आणि नाही म्हटलं तर मला तीन वाजेपर्यंत सर्व करून घ्यायचं आणि वेळेपर्यंत, कारण आणि मी आले ना खूप मध्ये मध्ये करते आणि मग काम पण सुचत नाही असं होतं. जेवढं शक्य होईल तेवढं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. आणि संध्याकाळी आपल्याला आज दीप अमावस्या आहे तर दीप पूजनसुद्धा करायचं आहे, त्यासाठी मला पटपट आवरायचं आहे. अजून स्वामींच्या मठामध्ये सुद्धा जायचं आहे, बरंचसं आज काम आहे कामामध्येच. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू. तर मी सुरुवात बेडरूमपासूनच केलेली आहे, कारण काय होतं माहिती आहे का, बेडरूम आणि हॉल अगोदर आवरून घेतला ना, नंतर मग किचनमधलं भांडी वगैरे घासता येतात. नाहीतर काय होतं, अगोदर किचनमधलं आवरलं की बेडरूममधली हॉलमधली जे काही आपण झाडून पुसून घेतो त्याची धूळ उडते आणि जे काही भांडी घासलेत भरण्या वगैरे त्याच्यावर बसते. त्यासाठी मी प्रत्येक वेळेस क्लिनिंग करायची म्हटलं की अगोदर हॉ सॉरी बेडरूमपासून हॉल आणि हॉलपासून मग शेवटी किचन करत असते. तर जे जेवढा काही पसारा आहे एक्स्ट्राचा जे की इकडे तिकडे ठेवलेला असतो, कारण बेडरूम खूप छोटा आहे, ते अगोदर मी काय केलं हॉलमध्ये घे नेऊन ठेवलं, जेणेकरून मोकळं होईल आणि झाडून पुसून व्यवस्थित असं घेता येईल. तुम्ही बघू शकता बेडरूम खूप छोटा आहे, फॅन वगैरे सर्व व्यवस्थित पुसायचं आहे. कपाटसुद्धा हे कपाटच्या खालचंसुद्धा जे काही कचरा आहे ना ते काढायचा आहे. आणि एका ताईची कमेंट आलते म्हणून सांगते मी तुम्हाला की एका ताईची अशी कमेंट आलती की अमावस्या दिवशी साफसफाई करायची नसती. तर तुम्हाला सांगू का, खरं म्हटलं तर अमावस्या दिवशीच आपल्या घरातली जी काही कचरा आहे, साफसफाई आहे, धूळ वगैरे जे काही तु तुटलेली फुटलेले बिघडलेले जे काही वस्तू आहेत ते अमावस्या दिवशी बाहेर काढायच्या, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, जे काही आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा आहे ना ते बाहेर जाण्यास मदत होते. घरात सुख शांती समृद्धी नांदते. आता नाही म्हटलं तर हे घर आम्ही रिनोव्हेशन केल्यापासून आहे ना हेच माझं रुटीन असतं. पौर्णिमेला नाही करत, फक्त अमावस्येला जे काही साफसफाई आपण तर रोज घर फरशी वगैरे पुसतो, झाडू मारतो, बाकीचं सर्व जे काही रोजची क्लिनिंग आहे ते करत असतो. पण हे कपाटा पाठीमागची, कपाटाखालची, बेडच्या खाली म्हणजे बरेचसे अजून अशा ठिकाणी धूळ वगैरे साचलेली असते, कचरा साचलेला असतो. ते काय आपण रोज नाही हे करत, कारण हे शक्यच नाही रोज कपाट सारणं, बेड सारणं, त्याच्याखालचा कचरा काढणं. त्यासाठी एक दिवस महिन्यातला असा ठरवायचा जे की अमावस्या दिवशी. आणि तुम्ही खरंच एकदा करून बघा, खूप छान घरात positive vibes निर्माण होतात, सकारात्मक ऊर्जा, आणि घरात आपल्या लक्ष्मीसुद्धा नांदते. तर मी नाही म्हटलं तर दोन वर्ष झाले हेच माझं रुटीन आहे. अगोदर मी कधी जेव्हा मनाला येईल तेव्हा, म्हणजे सणसूद असेल तेव्हाच मी साफसफाई करायची, पण आता नाही. आणि खरंच खूप छान वाटतं घरामध्ये, आपल्या घरात आजारी क किंवा चिडचिड वगैरे होत नाही. कारण एकदा आपण बघा ना, कधी पण आपण साफसफाई वगैरे केली की घरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि आपल्यालासुद्धा एक एकदम फ्रेश आणि छान वाटतं की किती छान दिसते घर असं आपण मनाला म्हणतो साफसफाई झाल्यानंतर. तर बघू शकता आता इथं मी कपाट सारून त्याखालचे सर्व, नाही म्हटलं तर बापरे एवढा कचरा निघाला. आणि कचरा म्हणजे काय, अन्वीची खेळणे तुटलेले फुटलेले किंवा धूळ, परत काय कागद वगैरे असला कचरा, पण तेच बाहेर निघालं ना खरंच खूप छान वाटतं. मग अगोदर मी कपाट वगैरे सारला. तर आता व्हिडिओ खूप फास्ट केलेला आहे, स्पीड वाढवलं, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि मग नंतर मग एडिटिंगच्या वेळेस खूप सारा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे थोडंसं स्पीड वाढवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला एवढं फास्ट दिसलं असेल. तर नंतर मग मी बेडसुद्धा सरकवलं. बेडच्या आहे ना जे साईडच्या भिंतीच्या साईडला आहे ना एवढा कचरा, आणि अन्वीची बापरे खेळणीच खूप होते, मग तीच अगोदर झाडून काढली. आता हा मोठा झाडू आहे ना जो साईडला मी दरवाजाच्या साईडला उभा केला आहे तो जाळ्या काढायला सुद्धा छान आहे, आणि जे काही लांब आपल्याला हात पोचत नाही तिथून कचरा वगैरे काढायला सुद्धा. तर हा मी झाडू हे काय शॉपमधूनच घेतला, काय ऑनलाईन वगैरे नाही. तर नंतर मग आपल्या स रोजच्या झाडूने जे काही कचरा माती वगैरे आहे, धू धूळ वगैरे आहे ती एका साईडला मी झाडून घेतली. आता हॉल झालेला आहे, फक्त आता पुसून घ्यायचं आहे. तर जे काही पार्सल वगैरे आहे, जे म्हणजे मी कधीतरी यूज होणारे वस्तू त्या बॉक्समध्ये भरून ठेवते कपाटाच्या वरती. आणि ही पिशवी आहे ना, एवढी पिशवी गच्च भरलेली कचऱ्याने. बघा आपण म्हणतो आपल्या घरात काय कचरा नाही, आपण रोज झाडतो पुसतो, पण जे जिथं आपण बघत नाही किंवा काय तिथं बघा एवढा कचरा असतो, आपल्याला वाटतसुद्धा नाही की घरात एवढा कचरा साच साचलेला आहे. त्यासाठी अमावस्या दिवशी हे तुम्ही नक्की करून बघा. सर्व घर झाल्यानंतर, क्लीन वगैरे झाल्यानंतर मग तुम्ही पूजा, घरातलं उंबरठ्याची पूजा वगैरे करा. खरंच खूप छान आणि आपल्या घरात खूप छान बदल होतात. तुम्ही एक दोन अमावस्या पर्यंत करून बघा. आणि हे आहे ना, आणि हां, असं नाही की मी करते म्हणून तुम्ही पण केलंच पाहिजे. ज्या ज्यांची त्यांची म्हणजे आता प्रत्येकाला जे ऑफिस वगैरे आहेत, म्हणजे ज्या लेडीज बाहेर जाऊन जॉब वगैरे करतात त्यांना नाही शक्य, पण ज्या घरी असतात त्यांनी नक्कीच करा. तर नंतर मग मी काय केलं, सर्व घर झाडून घेतलं, कचरा गोळा केला आणि नंतर मग जे काही पुसायचं आहे, आता मला अगोदर मी काय केलं, जे आरसा वगैरे आहे ड्रेसिंग टेबल ते पुसून घेतल्यानंतर कपाट पुसून घेतलं आणि सगळ्या शेवटी भिंती आहेत ना त्या पुसून घेतल्या. आणि भिंती आहे ना हा कलर जरा वेगळाच आहे, पुसून घेतलं ना एकदम साफ होतं, डाग वगैरे राहत नाही. तरीसुद्धा अन्वी आहे ना असं भिंतीवरती रेषा वगैरे असलं काही काम करत नाही आहे. तिला एकदा सांगितलं अन्वी वडायचं नाही, कारण व्हाईट कलरच्या भिंती आहेत लगेच खराब दिसतात, त्यामुळे ती अजिबात म्हणजे मला तर आठवतच नाही तिने कधी भिंतीवर अशा रेषा वडल्या काय. त्यामुळे आणि मी तिला सारखं सांगत असते तर ती ऐकते सुद्धा, पण तरीसुद्धा खाताना वगैरे काही डाग इकडून तिकडून तिच्या हाताने लागतात, मग ते ओल्या कपड्याने पुसले की निघतात. तर आता ही गादी हॉलमध्ये ठेवलेली मी, पण बापरे ही गादीने माझी एवढी हालत बेकार केली, उचलता उचलत नव्हती. आणि त्यात अगोदर मी बेडवर टाकली तर उलटी टाकली, नंतर परत मग सरळ करून टाकली. तर असं होतं, पण करायचं हळूहळू, तेवढंच आपल्याला समाधान भेटतं की जाऊ दे आपण हे घर साफ केलं. साफ करताना खूप असं वाटतं की कधी होईल, एवढं करायचं तेवढं करायचं, पण साफ झाल्यानंतर ना जे मनाला शांतता आणि समाधान भेटतं ना ते कशातच नाही. आता ज्या ताई क्लिनिंग करतात त्यांना तर माहीतच असेल, आता मी काय सांगायची गरज नाही. तर हे आहे ना वेट मशीन, ह्याची लिंकसुद्धा बऱ्याच ताईंनी विचारली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर ते मी सोप्याखालीच ठेवत असते, कारण ते आहे ग्लासची आणि फुटले की मला मग त्यासाठी मी सोप्याखाली ठेवते जेणेकरून फुटणार वगैरे नाही. तर आता किचन सॉरी हॉलमधलं करायचं आहे, बेडरूममधलं पूर्ण झालेलं आहे. नंतर मग मी सर्व झाल्यानंतर व्यवस्थित असं तुम्हाला दाखवेन मी कशी कसं दिसतंय आपलं घर ते. तर आता इथलं जे काही कचरा आहे आणि सोप्याखालचा सुद्धा कचरा जे कॉर्नरला आहे ना तिथं काही झाडू जात नाही, रोज झाडू मारलं तरी तिथंपर्यंत काही झाडू पोचत नाही, त्यामुळे तिथं आणि मी का खाल्लेले काही चिप्सचे पॅकेट वगैरे काही असेच कचरा असतो, तर तेच मी आता हे सारत होते, कारण ह्या साईडच्या आणि ह्या साईडच्या सोप्यामधल्या निघतेत कचरा, पण जे कॉर्नरला आहे ना तिथला कच कचरा निघतच नाही. त्यानंतर ते झाल्यानंतर मग मी सर्व घरातल्या जाळ्या वगैरे काढल्या हॉलमधल्या आणि जे टी व्ही युनिट आहे ना ते सुद्धा पुसून घेतले. त्यावरती जे छोटे छोटे फ्लावर पॉट्स आहेत ना ते सुद्धा धुवून घेतले, कारण त्याच्यावरती एवढी धूळ बसलेली, त्यामुळे म्हटलं नको आता पुसून घेण्यापेक्षा आपलं धुवूनच घ्यावे. तर त्यानंतर मग सर्व व्यवस्थित आता मंदिरचं आता काय मी पुसणार नाही, सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा मी पूजा करेन तेव्हा व्यवस्थित अशी पुसून घेईल, कारण आता हे कपडा आहे ना मी हे केलेलं आहे. बेडरूममध्ये सुद्धा भिंती वगैरे पुसल्या. आता त्याच कपड्याने पुसायचं म्हटलं की नको म्हटलं. आता धुवून घेते बरं का प्रत्येक वेळेस मी, कारण रुमाल घेतलेला आहे ते खराब झालं की धुवून परत मी ते हे करते, पुसत बसते. पण मंदिराला नकोच म्हटलं. नंतर मग त्याच्या मंदिरासाठी मी सेपरेट कापड ठेवलेलं आहे पुसून वगैरे घेण्यासाठी. तर त्यानंतर दरवाजा वगैरे पुसून घेतल्या, चौकट वगैरे पुसून घेतली आणि बघा आता हे सर्व झालेलं आहे. आता हॉल सॉरी सोफ्यावरचं सुद्धा मी <laughs> झाडून पुसून घेतलेलं आहे. आता मी जाते किचनमध्ये. किचनमध्ये बघू शकते किती सारा पसारा आहे. आता हे पसारा आवरायला मला नाही म्हटलं तर दोन वाजल्या, सॉरी दोन तास जातील. आता मला वाटलेलं तीन वाजेपर्यंत होईल, पण काय शक्यच नाही. एका दिवसात सर्व व्यवस्थित अशी डीप क्लिनिंग करणं खरंच खूप अवघड आहे, पण एकदा करायला लागलं ना नाही काय वाटत. मग अन्वी आले तरी एक तीन वाजता, मग तीन वाजल्यानंतर थोडीशी तिने मदतसुद्धा केली मला कामामध्ये. नाही म्हटलं तर साडेचार वाजल्या हे सर्व होईपर्यंत. आणि हे काम करत असताना मला भूक पण लागली नाही आणि काहीच नाही. मी सकाळी फक्त थोडंसं एक ॲपल खाल्लं असेल, ग्रीन टी पेली, त्याच्यावरती काहीच नाही. आणि हे काम कामात सुचलं म्हणजे कळालंच नाही की भूक, आणि काम दिसलं की भूक कुठंतरी पळून जाते असं होतं. <laughs> तर त्यामुळे मी एवढी दमलेली ना, परत साडेचार वाजता परत मला पूजा वगैरे करायची होती, दीपामोश होती, दिवे वगैरे धुवून नंतर पूजा वगैरे करायची होती. त्यामुळे नंतर काय जेवण झालं ना, डायरेक्ट मग मी साडेसात वाजता जेवण केलं. तर असं होतं, पण छान वाटतं साफसफाई झाल्यानंतर. तर आता इथलं मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली, भरण्या वगैरे रिकाम्या करून त्यासुद्धा घासून घेतल्या, तेलाची बॉटलसुद्धा धुवून वगैरे घेतली. तर ही तेलाची बॉटलसुद्धा मी ऑनलाईनच घेतलेली आहे, हवी असेल तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता मला आहे ना एक महत्त्वाचं म्हणजे काम राहिलेलं आहे, फ्रीज सरकून त्याच्या मागची धूळ जाळ्या वगैरे काढायच्या आहेत, कारण फ्रीज बऱ्याच दिवस झालं मी सरकवलं नाही. तर बघू शकता किचनसुद्धा आपलं खूप छोटं आहे, पण तिथल्या तिथं हे साफसफाई करताना थोडंसं अवघड जातं. तर हे सर्व झाल्यानंतर अन्वीसुद्धा आली, तर तिनेच हा छोटीशी क्लिप शूट केलेली आहे. तर आता सर्व मी भरण्या वगैरे धुवून पुसून सुकवून व्यवस्थित असं जे काही किराणा होता ते भरून घेतला. आणि हे जे छोटंसं रॅक आहे ना साईडला दिसते ते ते मी किचनवरच ठेवत असते, तर ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण बऱ्याच ताई परत विचारतात ह्याची लिंक दे, त्याची लिंक दे. त्यामुळे जे काही ऑनलाईन घेतलेलं आहे त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, चेक करून घ्या तुम्ही. त्यानंतर मग इथं मी सर्व झाल्यानंतर अगोदर किचन पुसून घेतलं, आता हॉल आणि बेडरूम पुसायचं राहिलेलं आहे. तर बघू शकताय आपलं किचन किती छान आणि स्वच्छ आणि नीटनेटकं दिस दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला मी केलेली साफसफाई आणि आपलं किचन नक्कीच कमेंट करून सांगा.
तर त्यानंतर मग अन्वीने सुद्धा बेडरू बेडवरचं बघा ना, मी बेडशीट वगैरे टाकलेली, पण तिला असं ब्लँकेट वगैरे ठेवायला खूप आवडतं आणि म्हण म्हणते की मम्मी बघ ना छान दिसतं ना, असंच रोज ठेवत जा. पण मी काय ठेवत नाही, मी आपलं घडी घालून एका साईडला ठेवत असते आणि तिने हे ठेवलेलं आहे तेच ती तुम्हाला सांगत होते. पण टी व्हीचा आवाज मध्येच मोठा होता त्यामुळे येत होता, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर बघू शकते आता पूर्ण घर मी डीप क्लिनिंग केलेलं तुम्हाला दाखवेन. तर हे आहे बेडरूम, व्यवस्थित असं छान दिसत आहे ना. तर मी सुद्धा फ्रेश झाली, कारण एवढी धूळ वगैरे आणि अगोदर म्हटलं फ्रेश होऊनच नंतर मग तुम्हाला दाखव. ड्रेस घातलेला आहे कारण आता पूजा वगैरे करायची. तर त्यानंतर बघू शकते अशा पद्धतीने मी सर्व व्यवस्थित असं आवरलेलं आहे. ती पायपुसणी मला चेंज करायची आहे, खूप खराब झाली, पण आता डीमार्टमध्ये गेल्यानंतरच मग घेऊन येईल. आणि हे आपलं हॉल, अन्वीने सुद्धा खूप सारी मला चटई वगैरे टाकून दिली व्यवस्थित असं. तर तिलासुद्धा आहे ना असं अधूनमधून काम करताना व्यवस्थित असं करत असते, पण जेव्हा तिचा मूड नसतो तेव्हा ती अजिबात करत नाही. तर बघू शकते आता मंदिर मला व्यवस्थित असं पुसायचं आहे, नंतर पूजा वगैरे करायची. आता काय जेवढं शक्य थोडंसंच मी क्लिप तुमच्यासोबत शेअर करेन, कारण खूप मी दमलेली. परत मोबाईलला मोबाईल ट्रायपॉडला लावणं हे जास्त काही शूटच केलं नाही इथून पुढं. तर बघू शकता ही पिशवी आहे ना गच्च भरलेली आहे कचऱ्याने. आता काही कचरा मला आता टाकता येणार नाही, डायरेक्ट उद्या सकाळीच कचरा गाडी येते तेव्हा टाकावं लागेल. तर आता हॉलमध्ये सॉरी किचनमध्ये सुद्धा बघू शकताय. तर आता मी दिवे धुण्यासाठी घेतलेले आहे. अगोदर मी काय केलं, गरम पाण्यामध्ये थोडंसं आपलं भांड्याचं जे लिक्विड असतं ते टाकलं, थोडंसं विनेगर टाकलं आणि थोडंसं ग उकळी येईपर्यंत गॅस चालू ठेवल्यानंतर बंद केला. तर बघू शकताय. तर त्यानंतर मग नाही म्हटलं तर आता सात वाजलेले आहेत आणि मी सुद्धा होमवर्क करायला बसले. त्यानंतर मी कणकेचे दिवे बनवून घेतले. आता जो एक पितळेचा दिवा आहे ना तो माझ्याकडे एकच आहे, त्यामुळे दुसरे काही दिवे मी म्हणजे नाहीतच दिवे, मग त्याचीच पूजा वगैरे केली. नंतर अन्वीचं औक्षणसुद्धा करून घेतलं. आणि ज्या दिवशी अमावस्या असेल ना त्या दिवशी आहे ना आपण घरामध्ये, आता मी आठवड्यातून दोन तीन वेळा तर होतच माझं, त्या दिवशी कापूर वगैरे हे करायचा, आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करून तिथंसुद्धा कापूर हे करून घ्यायचा, सर्व घरात आपण धुरी हे करायची. तर आता एवढं काही मला प्रॉपर असं तुम तुम्हाला सांगता येत नाही, पण जेवढं जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, कसा वाटला आजचा क्लिनिंगचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.